चौदा गावांना नवी मुंबई पालिका हद्दीत समाविष्ट करून घेण्यासाठी विविध पक्षांनी पसंती दर्शवली आहे. तर एकीकडे आमदार गणेश नाईक यांनी मात्र याला विरोध दर्शवलाय. त्या चौदा गावांच्या विकासासाठी लागणारा निधी हा नवी मुंबई पालिकेकडे मुबलक प्रमाणात उपलब्ध नाही. तसंच निधी जर फिरवला गेला तर नवी मुंबईतील मूलभूत सुविधा यांसाठी निधी कमी पडेल. तसंच स्वच्छ सर्वेक्षण मधील देशातील तिसरा नंबर हातातून जाईल अशी भूमिका आमदार गणेश नाईक यांनी मांडली आहे. मात्र यासाठी चौगुले यांनी पर्यायी उत्पन्नाबाबत माहिती देत विरोधकांचा समाचार घेतला.
माझं म्हणणं हेच आहे, चौदा गावामध्ये शासकीय जमीन आहे, चौदा गावामध्ये पाण्याचं स्रोत आहे, चौदा गावामध्ये. आणि माझं दुसरं म्हणणं हे होतं की सर्व हे आहे आणि शासकीय जमीन अवेलेबल आहे, सिडको आहे, एम I D C आहे, त्यांना जागा ॲक्वायर करून शासकीय जमिनी ॲक्वायर करून त्याच्यावरती पर्याय फंड उभा राहू शकतो. एवन कशाला इकडे आमच्या नव्या मुंबईमध्ये आडवली भुतवली तर ती तीनशे साडेतीनशे एकर जमीन आहे. जी तीनशे एकर जमीन आहे ती सिडको मार्फत ॲक्वायर करावी. ती जर सिडको मार्फत जर ॲक्वायर केली तर आमच्या बेलापूर पट्टीतील गावचा आपला गावांचा विषय जो साडेबारा टक्केचा पेंडिंग विषय तो सुद्धा निकालात निघेल आणि त्याच्यापासून येणाऱ्या उत्पन्नाच्या माध्यमातून चौदा गावाचा विकास सुद्धा होऊ शकेल. हे हे सर्व गोष्टी समोर आहेत. काय ना कोणी आणि आता परत मग वेगळ्या ह्याच्याने मला माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार पंच्याण्णव ते दोन हजार पाच पर्यंत आमच्या बरोबर चौदा गावची लोक होती. दोन हजार सात साली ही एकोणतीस गावाला जोडली गेली. तेव्हा दोन हजार सात साली कोण पालकमंत्री होता, तिथला कोण आमदार होता, ह्या सर्व गोष्टी विचारात घ्यायला पाहिजे ना. तुम्हीच सर्व होतात आणि आता तुम्हीच एकदा एकदा बोलणार तुम्ही घ्या आणि एकदा बोलणार तुम्ही नकोय. मी नव्या मुंबईवरती जर अन्याय होत असेल तर मी नव्या मुंबईच्या बाजूने आहे.
Maharashtra News twenty four साठी अनिश बाबर, नवी मुंबई.